मागील दोन दशकापासून kolhapur जिल्हा परिषदेच्या स्वच्छता विभागामध्ये कंत्राटी तत्वावर काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांचे ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ते जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंतचे मागील चार महिन्याचे मानधन थकवल्याने या कर्मचाऱ्यांना आणि त्यांच्या कुटुंबियांना उपासमारीची वेळ आल्याने या कर्मचाऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालय kolhapur या ठिकाणी दिनांक चार फेब्रुवारी दोन हजार सव्वीस पासून बेमुदत काम बंद आंदोलनास सुरुवात केली आहे. यासंबंधीचे निवेदन मुख्य कार्यकारी अधिकारी एस कार्तिकेयन यांना आज देण्यात आले. मागील चार महिन्याचे थकीत मानधन लवकर दिले नाही तर भविष्यात राज्यस्तरावर महाराष्ट्र राज्य पाणी व स्वच्छता शासकीय कंत्राटी कर्मचारी कृती समितीने नऊ फेब्रुवारीपासून मुंबईतील आझाद मैदानावर बेमुदत धरणे आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे. या आंदोलनामुळे स्वच्छ भारत मिशन ग्रामीण अंतर्गत दोन हजार सव्वीस सत्तावीसच्या वार्षिक कृती आराखडा, क्षेत्रीय तपासणी अहवाल, साधी सादरीकरण, ऑनलाईन नोंदणी आणि दैनंदिन प्रशासकीय कामकाजावर प्रतिकूल परिणाम होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे.